शासनानं बंद केलेली तूर खरेदी तात्काळ सुरू करून सर्व शेतकऱ्यांची तूर खरेदी करण्याच्या मागणीसाठी आज परभणीत माकप कार्यकर्ते चांगलेच आक्रमक झाले. परभणी वसमत या राष्ट्रीय महामार्ग दोनशे बावीसवर रास्ता रोको करून महामार्ग पूर्णपणे ठप्प केला. परभणी शहरातील एम I D सीमधील तूर खरेदी केंद्रासमोर आज माकपच्या कार्यकर्त्यांनी एकत्र येऊन शासनाविरोधात जोरदार घोषणाबाजी करत परभणी वसमत राष्ट्रीय महामार्ग रास्ता रोको करून ठप्प केला. यामुळे मोठ्या प्रमाणावर वाहनांच्या रांगा या ठिकाणी लागल्या होत्या. शासनाने शेतकऱ्यांची संपूर्ण तूर खरेदी करावी, अन्यथा यापेक्षा तीव्र आंदोलन करण्याचा इशाराही यावेळी देण्यात आला.
गेल्या पस्तीस दिवसापासून परभणी जिल्ह्यातले शेतकरी या नाफेडच्या खरेदी केंद्रावरती तूर विक्री करण्यासाठी इथं वाहनं आणून रांगेत उभे आहेत. चाळीस चाळीस तीस तीस दिवस झालं शेतकरी उन्हातानात उपाशी तापाशी रात्रंदिवस ह्या खरेदी केंद्रावरती तूर विक्री करण्यासाठी सरकारी हमी भावानं आणलेली आहे. परंतु बावीस तारखेला राज्य सरकारनं निर्णय घेतला की काटे बंद केलेत आणि काटे बंद केल्यामुळं आज शेकडो शेतकऱ्यांची हजारो क्विंटल तूर आज वाहनामध्ये उभी आहे. चाळीस चाळीस पन्नास पन्नास तीस तीस हजार रुपये वाहनाचं भाडं शेतकऱ्यांना लागलेलं आहे आणि आता सरकारनं काटे बंद केलेले आहेत. बाजारामध्ये तीन हजार रुपये आणि बत्तीसशे रुपये आणि आणि अठ्ठावीसशे रुपयाच्या वर व्यापारी तुरीची खरेदी करायला झालेले आहेत. दोन वर्ष दुष्काळात गेले, एक वर्ष गारपिटीत गेलं आणि यावर्षी पिकल्याच्या नंतर सरकार न्याय देणं झालंय. ह्या सुलतानी संकटामुळं शेतकरी आत्महत्या करायला लागलेला आहे. तुरीची खरेदी करून चोवीस तासात चुकारे द्या ह्या मागणीसाठी हे आंदोलन करण्यात आलेलं आहे. बावीस तारखेच्या नंतर जे काही वाहनं आलेले आहेत आणि जे वाहनं आलेले नाहीत, ज्या शेतकऱ्यांच्या घरामध्ये तूर आहे, शेवटच्या शेतकऱ्यांची तूर विक्री होईपर्यंत ही राज्य सरकारची जबाबदारी आहे. सरकार काही उपकार करत नाही. जी घटनेमध्ये आणि तरतूद आहे, किमान समान कार्यक्रमामध्ये जी काही तरतूद आहे, आधारभूत किमतीनं ही राज्य सरकारची जबाबदारी आहे खरेदी करणं. तुरीची आधारभूत किंमत, किमान आधारभूत किंमत जास्तीत जास्त नाही, कमीत कमी किंमत जे पाच हजार पन्नास रुपये आणि त्याच्या खाली जर व्याप-, व्यापारी तूर खरेदी करत असतील तर त्याच्यावरती गुन्हे झाले पाहिजे, गुन्हे दाखल झाले पाहिजे, खटले भरले पाहिजेत आणि सरकारची एक मायबाप सरकारनं ती जबाबदारी आहे शेतकऱ्यांच्या मालाची खरेदी करण्याची, परंतु सरकार जबाबदारी टाळायला लागलेलं आहे आणि शेतकऱ्यांना आर्थिक वेठीस धरायला धरायला लागलेलं आहे.
Bhalchandra Kalsatkar, Parbhani live dot com.